ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार दोन आरोपींना काल विशेष पथकाने अटक केली. त्यानंतर कल्याणमधून सरपंचाचे अपहरण करण्यासाठी लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे याला देखील जेरबंद करण्यात आले. तीनही आरोपींना केज न्यायालयात हजर केले असता अठरा जानेवारीपर्यंत चौदा दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे पंचवीस दिवसापासून अधिक कालावधीत पोलिसांना गुंगारा देत होते. पोलिसांनी आरोपींना फरार घोषित केले होते. पुण्याजवळ आरोपी जवळचे पैसे संपल्याने पळून जाण्याच्या तयारीत असताना विशेष पथकाने त्यांना जेरबंद केले. दरम्यान कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडला नाही. सुधीर सांगळे व सुदर्शन घुले यांना पकडण्यात यश मिळाल्यानंतर मस्साजोग येथील सिद्धार्थ सोनवणे या आरोपीला देखील पोलिसांनी कल्याण येथून पकडले. सिद्धार्थ सोनवणे याने सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यापूर्वी देशमुख यांचे लोकेशन आरोपींना दिले होते. सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले या दोघांना नेकनूर पोलीस ठाण्यात आणून सीआयडीच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी पकडलेल्या तीनही आरोपींना केज न्यायालयात हजर केले असता आरोपींना न्यायालयाने अठरा जानेवारीपर्यंत चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आहे.
अठरा तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे आणि त्यांना आरोपींकडून फरार आरोपीबद्दल काही माहिती घ्यायची.
खाली जरा.
त्यानंतर यामध्ये जे काही पुरावे आढळून आलेले आहेत त्याच्याबद्दल बाकीचे आरोपी आहेत तर त्यांना एकमेकांच्या समोर बसून तर त्यांना एकमेकांना प्रश्न विचारून त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करायचं.
तुमचं म्हणणं होतं की या प्रकरणात वेपन वगैरे कुठे अजून अं, दिसत नाही पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये
नाही, वेपन त्या त्यांनी कुठलं वेपन नेमकं वापरलं याच्याबद्दल काही त्या पी सी आर यादीमध्ये नमूद केलेलं नाही. आणि जर ते वेपन वापरलेलं नसेल तर त्या वेपनच्या आधारावर त्यांना परत त्यांचा पी सी आर घेण्याचा काही अधिकार पोहोचत नाही. ही काही काल्पनिक घटना नाही, ही घटना प्रत्यक्ष झाली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहून डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायला पाहिजे की नेमकं या घटनेमध्ये या मयताला ज्या हत्यारांनी मारलेलं आहे तर ते हत्यार कोणकोणते असू शकतात, जे हत्यारं जप्त केलेत तर त्या हत्यारांच्या शिवाय दुसरे काही हत्यार आहेत का, असं त्यांनी निष्पन्न करणं आवश्यक.
अ, आज कोर्टरूम मध्ये
पण तपास अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की संघटित म्हणजे हे जे गुन्हेगार आहेत हे टोळीने काम करतात आणि यांचा एवढा हे गुन्हेगारी कृत्य करतात की त्यामुळे अगदी व्यवसायावरती परिणाम होत आहेत लोकांना.
तो कोणाची कोणता आहे त्यांनी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे त्यांनी मोका लावावा, संघटित गुन्हेगारी निष्पन्न होईल.
बरं, एक महत्वाचं आज म्हणजे जो बाहेर कारण काय मुख्य उल्लेख आला त्याचा कोर्टरूम मध्ये उल्लेख झाला, शब्दाचं नाव आहे आका. थोडं सांगाल का काय झालं म्हणजे?
नाही, आम्ही काय आका वगैरे असा काय आमचा संबंध नाही. आता त्यांचं म्हणणं आहे विष्णू चाटे यांना जवळपास वीस दिवस झालेत अटक करून. विष्णू चाटे यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय. वास्तविक पाहता हा मर्डर म्हणजे जो किडनॅपिंग एकशे चाळीसचा जो गुन्हा आहे बी एन होता तर त्यांनी त्या आरोपींना याच्यामध्ये घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलेलं नाही.
थोडं
त्यांनी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतले. म्हणजे यावरून तपासी अधिकारी सुद्धा किती तपास यंत्रणा सुद्धा किती गांभीर्यानं प्रकरण हाताळते ते स्पष्ट दिसतं.
पण तुम्ही आका हा शब्द तिथे वापरला अगदी म्हणजे सुनावणीच्या दरम्यान, तो कुणासाठी होता?
नाही, त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला, तर सिंडिकेट हे त्याचा कोणीतरी लीडर असला पाहिजे ना. सिंडिकेटचा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, पण त्यांनी सिंडिकेट हा शब्द वापरला जो की मकोकामध्ये वापरला जातो. त्याच्यामुळं तो कोण, ह्यांचा लीडर कोण?
सर, एक पीपीने आणखी एक म्हटलं की looks like criminals have enjoyed the crime.
ते ते आनंद ते ते गुन्हा करताना आनंद व्यक्त करतात.
त्यांची पार्श्वभूमी पाहता, हा नाही, त्यांची पार्श्वभूमी पाहता किंवा नंतर जे काही सगळे रिपरकशन झाले, या सगळ्याबद्दल त्याचं सिरियसनेस घालून बसले की नाही?
आता त्यांनी ते तसं स्टेटमेंट करतायत, पण तसं काही दिसतंय असं काही मला वाटत नाही.